नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. दहावी आणि बारावीच्या परीक्षा आता तोंडावर आलेल्या आहेत. मुलांची शाळेची त्या त्या केंद्रांची तयारीही सुरू झालेली आहे, साहित्य आलेलं आहे आणि सध्या मात्र एक चर्चेचा विषय आहे परीक्षा संदर्भात आणि तो म्हणजे कॉपी मुक्तीसाठी शिक्षण मंडळ एक अतिशय ठोस पाऊल उचलणार आहे आणि त्या संदर्भातच आता बैठकाही सुरू आहेत आणि त्याचं नियोजनही करण्याच्या हालचाली सुरू आहेत अशी एक जोरदार चर्चा सुरू आहे. काय आहे ती चर्चा? दहावी आणि बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणामध्ये झाल्या पाहिजेत का? तर नक्कीच झाल्या पाहिजेत, कारण कॉपी हे शिक्षण क्षेत्राला लागलेली एक कीड आहे आणि ती समूळ नष्ट व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी वेगवेगळे ज्या काही उपाययोजना करता येतील त्या केल्या पाहिजेत. दरवर्षी शिक्षण मंडळ वेगवेगळ्या उपाययोजना करतं. कॉपी मुक्तीसाठी वेगवेगळे कृती आराखडे तयार केल्या जातात, पथके तयार केल्या जातात आणि कॉपीमुक्त वातावरणामध्ये प परीक्षा घेण्याचा हा शिक्षण मंडळाचा प्रयत्न असतो. यावर्षीही एक अशी चर्चा सुरू झालेली आहे की कॉपी मुक्तीसाठी एक ठोस पाऊल उचलल्या जाणार आहे आणि ते पाऊल काय आहे? तर ते पाऊल आहे, ज्या शाळेवर केंद्र आहे त्या शाळेचे शिक्षक आणि केंद्र संचालक ह्या दुसऱ्या कुठल्या तरी केंद्रावर जाणार आणि त्या ठिकाणी त्या अनोळखी विद्यार्थ्यांची परीक्षा घेणार आणि या केंद्रावर दुसरेच कुठले तरी शिक्षक येऊन किंवा केंद्र संचालक येऊन ते परीक्षा पार पाडणार. निर्णय हा कॉपी मुक्तीसाठी योग्य आहे, मात्र योग्य जरी असला तरी यापुढे येणाऱ्या किंवा या नियोजनामध्ये येणाऱ्या अडचणींचा विचार शिक्षण मंडळाने केला आहे का, असे काही प्रश्न त्या स्थानिक शाळेच्या मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना तसेच पालक विद्यार्थ्यांना पडलेले आहेत. कारण बहुतांशी शाळा ह्या पाचवी ते बारावी, पाचवी ते दहावी असतात. दहावीची किंवा बारावीची परीक्षा सुरू झाल्यानंतर बाहेरचे अनोळखी शिक्षक येणार, मग पाचवी ते नववीचे जे काही वर्ग आहेत ते कोण चालवणार, कशा पद्धतीने चालवणार, त्याचं नियोजन कोण करणार, हा एक मूळ प्रश्न आहे. कारण त्यांचीही शाळा सुरू राहि राहिली पाहिजे आणि अनोळखी शिक्षक आल्यानंतर हे नियोजन कशा प्रकारे करणार आहे. आणि कुठलंही केंद्र चालवायचं म्हटल्यानंतर अडचणी ह्या कमी नसतात.
बैठक व्यवस्थेची अडचण आहे आणि बैठक व्यवस्था पूर्ण करण्यासाठी ज्या काही त्या केंद्रावर सहभागी शाळा असतात त्या शाळांमधून फर्निचर आणावं लागतं, स्वच्छतागृहांची सोय करावी लागते, अगदी पिण्याच्या पाण्याची सोय करावी लागते, सी सी टी व्हीचं नियोजन करावं लागतं आणि ऐनवेळीसुद्धा काही निर्णय घ्यावे लागतात. बहुतांश केंद्रावर चारशे पाचशे असे विद्यार्थी परीक्षा देत आहेत आणि मग बाहेरचे अनोळखी शिक्षक त्या शाळेवर सूत्र त्यांनी हातात घेतल्यानंतर हे नियोजन पूर्ण होणार आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. विद्यार्थी आणि पालक जवळची शाळा आहे म्हणून त्या त्या ठिकाणी आलेले असतात. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी स्थानिकचेही काही जे परीक्षार्थी आहेत त्याच्यापेक्षा वेगळे काही लोक आजूबाजूला परिसरामध्ये घुटमळत असतात, त्यांचंही नियोजन त्या ठिकाणी करायचं असतं. स्वच्छतागृह कुठं आहे, पिण्याच्या पाण्याची सोय काय आहे, ऐन वेळेला विजेचा प्रॉब्लेम आला तर नेमकं काय करायचं आहे, हे सर्व प्रश्न नवीन आलेल्या केंद्र संचालकाला आणि शिक्षकांना सुटतील का याचाही प्रश्न महत्त्वाचा आहे. हाही प्रश्न डोक्यामध्ये घेण्याचा गरज आहे, कारण परीक्षेमध्ये कसल्याही प्रकारचा विलंब होऊ नये, विद्यार्थ्यांना परीक्षा देताना कसल्याही प्रकारची अडचण येऊ नये, हा एक मूळ हेतू शिक्षण मंडळाचा आहे. कॉपी मुक्तीही झाली पाहिजे, त्याच्यासाठी जे काही पथकं आहेत, जे काही नियोजन आहे तेही अगदी चांगल्या प्रकारे राबवल्या गेल्या पाहिजेत. मात्र शाळेचं काय, उर्वरित विद्यार्थी मग दहावी किंवा बारावीची परीक्षा सुरू झाल्यानंतर उर्वरित विद्यार्थ्यांना घरी बसवायचे का, त्यांच्या शाळेचे नियोजन कुठं करायचे, त्यांची पर्यायी व्यवस्था करावी लागते. पर्यायी व्यवस्था म्हणजे जे वर्ग परीक्षेसाठी ताब्यात घेतलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठंतरी वर्गांमध्ये त्या विद्यार्थ्यांची सोय करावी लागते, त्यांची बैठक व्यवस्था करावी लागते, त्यांच्याही वर्गावर जावं लागतं. मग त्या त्या स्थानिक शाळा, परीक्षेकडे काही विद्यार्थी, शाळेकडे काही विद्यार्थी अशा प्रकारचं नियोजन करतात. त्यांना त्यांना ते नियोजन माहीत असतं आणि त्या दृष्टीने हे सर्व काही चालतं. मात्र शिक्षण मंडळाने हा निर्णय घेण्याचं ठरवलं असल्यामुळे त्यांनी सुद्धा याबद्दल काही विचार केलेला असेल. मात्र हा काय विचार केलेला आहे आणि उर्वरित विद्यार्थी त्यांची शाळा कशी चालणार हेही स्पष्ट झालं पाहिजे आणि कॉपीमुक्त अगदी परीक्षाही पार पडली पाहिजे. मात्र अडचणींचा सामना हे करणं गरजेचं आहे आणि कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये याकडे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
Sakriynews ला जर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलेलं नसेल तर शेअरही करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.